नमस्कार, शेगाव लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आता उन्हाळा असल्यामुळे आपण आज उन्हाळ्याच्या विषयी एक विषय घेणार आहोत. ए सी कसे वापरावे जाणून घ्या. ए सी सव्वीस अंशावर ठेवा आणि इच्छित असल्यास फॅन चालवा. कार्यकारी अभियंता ई बी इलेक्ट्रॉनिक बोर्डकडून पाठवलेली अतिशय उपयुक्त माहिती. ए सीचा अचूक वापर. उन्हाळा सुरू झाला आहे आणि आम्ही नियमित एअर कंडिशनर ए सी वापरत असल्याने ए सी चालवण्याच्या योग्य पद्धतीचा अवलंब करूया. बऱ्याच लोकांना ए सी वीस ते बावीस डिग्री तापमानात चालवण्याची सवय असते आणि जेव्हा त्यांना थंडी जाणवते तेव्हा ते चादर पांघरून घेतात. त्यामुळे दुहेरी तोटा होतो. ते कसे पहा. आपल्याला माहीत आहे की आपल्या शरीराचे तापमान सदोतीस डिग्री सेल्सिअस आहे. शरीर तेवीस अंश ते एकोणचाळीस अंशपर्यंत तापमान सहजपणे सहन करू शकते. याला मानवी शरीराचे तापमान सहनशीलता म्हणतात. जेव्हा खोलीचे तापमान कमी किंवा जास्त असते तेव्हा शरीर शिंका येणे, थरथरणे इत्यादी द्वारा प्रतिक्रिया करते. जेव्हा आपण ए सी एकोणीस, वीस, एकवीस अंशावर चालवतो तेव्हा खोलीचे तापमान सामान्य शरीराच्या तापमानापेक्षा खूपच कमी असते आणि त्यामुळे शरीरात थायमोथ्रिया नावाची प्रक्रिया सुरू होते, ज्यामुळे रक्ताच्या अभिसरणावर परिणाम होतो, जेणेकरून शरीराच्या काही भागात रक्तपुरवठा पुरेसा नसतो. दीर्घकाळापर्यंत अनेक नुकसान जसे की संधिवात इत्यादी अनेक रोग होत असतात. ए सी चालवताना घाम येत नाही म्हणून शरीरातील विष बाहेर येत नाही आणि दीर्घकाळापर्यंत बऱ्याच रोगांचा धोका असतो, जसे की त्वचेची ॲलर्जी किंवा खाज सुटणे, उच्च रक्तदाब, बी पी इत्यादी. जेव्हा आपण अशा कमी तापमानात ए सी चालवतो तेव्हा कॉम्प्रेसर सतत ए सी फाईव्ह स्टार असला तरी पूर्ण ऊर्जेवर कार्य करते. अत्याधुनिक ऊर्जा वापरली जाते आणि हे आपल्या आरोग्यास खिशातून पैसे उडवते. ए सी चालवण्याचा उत्तम मार्ग कोणता आहे? तापमान सव्वीस अंश किंवा त्याहून अधिक वर सेट करा. ए सी प्रथम वीस ते एकवीस अंश तापमान निश्चित केल्याने आपल्याला फायदा नाही. ए सी सव्वीस अंशावर चालविणे आणि फॅन कमी करणे नेहमीच चांगले असते. अठ्ठावीस डिग्री अधिक चांगले असते. यासाठी कमी वीज खर्च होईल आणि आपल्या शरीराचे तापमान देखील योग्य असेल.
आणि आपल्या आरोग्यावर परिणाम होणार नाही. याचा आणखी एक फायदा म्हणजे ए सी कमी विजेचा वापर करेल, मेंदूवर रक्तदाबही कमी होईल आणि बचत शेवटी ग्लोबल वॉर्मिंगचे परिणाम कमी करण्यास मदत करेल. समजा आपण ए सी सव्वीस अंशांच्या वर आणि आपल्यासारख्या आणखी पाच दशलक्ष घरे ही सव्वीस अंशावर ए सी चालवून दररोज सुमारे एक युनिट विजेची बचत केली तर आपण प्रतिदिन पाच दशलक्ष युनिट वीज वाचवितो. प्रादेशिक स्तरावर ही बचत प्रतिदिन करोडो युनिट असू शकते. कृपया माय वरील माहितीचा विचार करा आणि सव्वीस डिग्रीपेक्षा कमी ए सी चालवू नका. आपले शरीर आणि वातावरण निरोगी ठेवा. सार्वजनिक हितासाठी अग्रेषित ऊर्जा मंत्रालय, भारत सरकार. धन्यवाद.